मित्रांनो, पूर्वीचे जे मैदानी खेळ आहेत ते काळाच्या ओघात स्मृतीआड झाले आहेत. अशाच काही खेळांपैकी विटीदांडू हा एक खेळ आहे. चला तर मग विटीदांडू या खेळाची आपण सविस्तर माहिती पाहूयात. विटीदांडू हा मराठी मातीतील पूर्वीपासून खेळला जाणारा एक खेळ आहे. हा खेळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही खेळला जाई. प्रामुख्याने हा खेळ खेडोपाडी खेळला जातो. यामध्ये एक लाकडी दांडू असतो व लाकडापासून तयार केलेली विटी असते. विटी दांडू हा खेळ पारंपरिक असून खूप मजेशीर खेळ आहे. या खेळामध्ये झाडाचे लाकूड दांडू स्वरूपात वापरले जाते. याशिवाय विटीसाठी झाडाच्या लाकडाचा छोटासा भाग घेऊन त्याला दोन्ही बाजूने टोक केले जाते. खेळाचे स्वरूप. खेळात खूप खेळाडू सहभागी होऊ शकतात. हा खेळ वैयक्तिक आणि सांघिक दोन्ही पद्धतीने खेळता येतो. ओली सुकी म्हणजेच आपल्या भाषेत टॉस करून राज्य.